लोकलमध्ये वस्तू विकणारा, छोटे छोटे वस्तू विकणारा इतका कष्ट घेतो की तो हिरे व्यापारी बनतो. हिऱ्यांचा व्यापार सुरू केल्यानंतर तो मोठा कंत्राटदार बनतो, इतका मोठा की भारत पाकिस्तानच्या सीमेवर असलेल्या वाळवंटामध्ये पन्नास हजार एकरवर तो बंदर उभारतो आणि सरकार त्याला परवानगी देखील देतं. हा माणूस आज maharashtra च्याच नव्हे, गुजरातच्याच नव्हे, तर पूर्ण भारतीय राजकारण्यांच्या गळ्यातला ताईत बनलेला आहे आणि त्याचं नाव आहे अर्थातच गौतम अदानी. या गौतम अदानींनी विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सागर बंगल्यावर जाऊन म्हणे दीड तास चर्चा केलेली आहे. तिकडे संसदेमध्ये दिल्लीमध्ये प्रियंका गांधी, राहुल गांधी, त्यांचे सगळे काँग्रेसचे खासदार मोदी अदानी भाई भाईचे फलक वेगवेगळ्या माध्यमातून झळकवत आहेत. तिसरीकडे sharadpawar, ममता बॅनर्जी, लालू प्रसाद यादव, अरविंद केजरीवाल हे आता india आघाडीचं नेतृत्व आता ममता बॅनर्जींनी करावं यासाठी जुळवाजुळव करत आहेत. या सगळ्यांच्या या वेगवेगळ्या राजकीय घटनांमध्ये एक नाव समान आहे, ते म्हणजे अर्थातच गौतम अदानी. मग गौतम अदानी यांच्यामध्ये अशी काय जादू आहे की ते सगळ्या राजकारण्यांना हवे हवेसे वाटतात आहे? तर ती अर्थातच जादू म्हणजे काय, त्यांच्याकडे ते थैली शाह आहे आणि थैली शाह आपल्या सोबत असल्याशिवाय आपल्याला राजसत्तेवर काही मांड ठोकता येणार नाही, हे प्रत्येक राजकारणी ओळखून असतो आणि त्याप्रमाणे तो वाटेल ते विकतो. ज्या वेळेला तो सत्तेवर असतो तेव्हा त्याला अर्थातच सगळे कायदे कानून नियम, तळागाळातली जनता ज्याच्यासाठी म्हणजे शेवटच्या पायरीवरचा माणूस लक्षात ठेवून जे कल्याणकारी राज्य निर्माण करायचं असतं, या सगळ्या गोष्टीचा विसर पडतो. मग आता गौतम अदानी सारखा जो मोहरा आहे, या मोहऱ्यावर हे सगळं भारतातलं आता राजकारण फिरायला लागलेलं आहे आणि maharashtra त maharashtra मधलं तर फिरतच आहे. जिथे पंतप्रधान narendramodi यांचा खास आशीर्वाद गौतम अदानींना आहे, परदेशामध्ये ते अनेक कंत्राट विश्वगुरु असल्यामुळं गौतम अदानींना मिळवून देतात आणि मग देवेंद्र फडणवीस हे जर मुख्यमंत्री maharashtra मधले असतील तर तिथं काय होऊ शकतं गौतम अदानींचं, तर ते भलं मोठं भलं होऊ शकतं. आणि त्या संबंधी आपण अतिशय थोडक्यामध्ये चर्चा करणार आहोत.
नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. माझी आपल्याला विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्यात. एक सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. आता बघा, गौतम अदानी, गौतम अदानींच्या घरी दिल्लीला ग्रीन पार्क त्या बंगल्यावर देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार, sharadpawar यांची एक बैठक झाली होती आणि त्या बैठकीमध्ये असं ठरलं होतं की आता भाजप बरोबर जायचंय, भाजप बरोबर सत्ता स्थापन करायची वगैरे वगैरे असं सगळं ठरलं होतं. परंतु शरद पवारांनी ऐन वेळेला नकार दिला, नकार दिला होता, त्यामुळे ते काही सरकार अस्तित्वात आलं नाही असं अजितदादा पवार, देवेंद्र फडणवीस आणि स्वतः sharadpawar यांनी सांगितलेलं आहे. आय हे हे राजकारण आहे. मग या राजकार ह्या अशा घटना आहेत आणि सातत्याने त्या घटना घडत असतात. तिकडं पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जींच्या सरकारमध्ये कौतुक केलं जातं गौतम अदानींचं, कारण की लाखो कोट्यावधींची गुंतवणूक त्यांनी पश्चिम बंगालमध्ये केलेली आहे. हे सगळीकडे होत आहे. मग पंतप्रधान narendramodi हे जर गौतम अदानींना सांभाळतात आहे, म्हणजे बघा सुरुवातीला जे उदाहरण दिलेलं आहे की लोकलमध्ये छोट्या वस्तू विकायचे गौतम अदानी, नंतर हिरे व्यापार, नंतर बंदरांचा विकास आणि आता त्यांनी सगळ्या भारतामध्ये आपलं कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे, म्हणजे उद्योजकीय कर्तृत्व सिद्ध केलेलं आहे. आणि नुसतं भारतातच नाही, अगदी परदेशात देखील. म्हणजे अमेरिकेचा जो शेअर बाजार आहे, न्यूयॉर्कचा जो शेअर बाजार आहे, तिथं त्यांनी भाग भांडवल गोळा केलं. त्या भाग भांडवलाचा उपयोग त्यांनी काय केला, भारतामधल्या अधिकाऱ्यांना लाच देण्यासाठी त्याचा उपयोग केला. पंचवीस कोटी डॉलर त्यांनी खर्च केले, म्हणजे अडीच हजार कोटी रुपये त्यांनी लाच देताना वाटले, म्हणून अमेरिकेच्या न्यायालयाने त्यांच्या विरुद्ध अटक वॉरंट काढलं. मग आता भारत काय करणार? मग भारतामध्ये त्यांचं समर्थन अर्थातच जिथे narendramodi करतात, देवेंद्र फडणवीस करतात, sharadpawar करतात, ममता बॅनर्जी करतात, सगळेजण त्यांचं समर्थन करतात. त्याच्यामुळे भारतामध्ये त्यांना तर अभय आहे. आपण जर maharashtra पुरता विचार केला, sharadpawar आणि देवेंद्र फडणवीस हे राजकीय कट्टर विरोधक आहेत. म्हणजे पंतप्रधान मोदी आणि sharadpawar हे कट्टर राजकीय विरोधक आहेत. हे विरोधक जरी असले तरी त्यांचं एकमत कोणत्या मुद्द्यावरून होतं की गौतम अदानी. हे गौतम अदानी हे मोठे जे ज्या अर्थाने आपण त्यांना थैलीशाह म्हटलं पाहिजे, या थैल्या त्यांनी कधी सोडायच्या, कधी बांधायच्या आणि कुणासाठी बांधायच्या? मग कुणाचा पैसा, म्हणजे इकडं संपत्ती विवरण ज्या वेळेला निवडणूक आयोगाकडे सादर केलं जातं त्याच्यामध्ये काही टक्के आमच्या संपत्तीमध्ये वाढ झालेली आहे, आम्हाला शेतीमधून उत्पन्न मिळालेलं आहे, आम्हाला अमक्या अमक्या गोष्टीतून उत्पन्न मिळालेलं आहे म्हणून एवढी वाढ झालेली आहे, तेवढं तर ते दाखवलं जातं. पण बाकीचं जे न दाखवता येण्यासारखं उत्पन्न आहे ते कुठं गुंतवलं जातं याचा विचार करायचा कोणी?
हे सगळे डोक्याबाहेरचे विषय आहेत, हे सर्वसामान्यांच्या डोक्याबाहेरचे विषय आहेत. मग तिथं ते उद्योजक आणि राजकारणी गळ्यात गळे घालतात. रात्री काय सौदेबाजी होती ती आपल्या काही डोळ्यासमोर येत नाही. आता दीड तास देवेंद्र फडणवीस आणि त्यांची चर्चा झालेली अशी बातमी झळकलेली आहे. त्या दीड तासामध्ये म्हणजे मी तुमच्या शपथविधीला येऊ शकलो नाही, त्याच्यामुळे मी हा आपला गुच्छा आणलेला आहे, हा तुम्ही स्वीकारा, असं बोलणं झालंय का त्यांचं? ते गुच्छ दिला, त्याचा फोटो वगैरे तो अजूनही आलेला नाही किंवा आलाही असेल, परंतु प्रत्यक्ष दीड तास काय चर्चा झाली? ती हवा पाण्याच्या गप्पा मारल्या का त्यांनी की आता mumbai ची हवा प्रदूषित होत आहे, दिल्लीची हवा खूपच अति प्रदूषित झालेली आहे, त्याच्यामुळे काय करायला पाहिजेत आपण, आणि त्या ह्या तुमच्या बंगल्याचंही नाव सागर आहे, त्याच्यामुळे सागरामुळं काय काय होऊ शकतं, कसं त्याची उंची वाढू शकते, मग mumbai ला कसा धोका उत्पन्न होऊ शकतो, अशा गप्पा झालेल्या असणार का? तर त्या अशा अजिबात अजिबात झालेलं नाही. मूळ मुद्दा असा आहे, जो mumbai मध्ये पाचशे प्लस पाचशे चाळीस एकरची जागा गौतम अदानींना जी देण्यात आलेली आहे, uddhavthackeray यांनी त्याच्यावर टीका केलेली आहे आणि टीका उद्धव ठाकरेंनी देखील हातचं राखून टीका केलेली आहे, हे लक्षात घ्या. हे मुद्दामून सांगतो मी, कारण ज्या वेळेला धारावी झोपडपट्टी वासियांच्यासाठी उद्धव ठाकरे यांनी मोर्चा काढला होता, त्याच्या आधी गौतम अदानी हे मातोश्रीवर जाऊन भेटून आलेले आहे, त्यांची चर्चा झालेली आहे. मग मग तत्कालीन मुख्यमंत्री eknthshinde यांनी काय बोलले होते की ते काय जमलं का काय, म्हणजे कशा पद्धतीने ते मोर्चा का निघाला याचा शोध घेतला पाहिजे, अशा प्रकारचं त्यांनी वक्तव्य केलं होतं. आता देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री झालेले सर्वे सर्व आहेत. आता धारावी झोपडपट्टीचा विकास करण्यासाठी पण तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांनी शंभर कोटी रुपये दिले होते आणि ही हे याचा विकास झाला पाहिजे असा प्रयत्न त्यांनी केला होता, त्यांनी सुरुवात केली होती आणि मधल्या काळामध्ये कुणीच सुरुवात केली नव्हती म्हणून मी केली असं देवेंद्र फडणवीस यांनी मागच्या सरकारमध्ये असताना सांगितलं होतं. आणि आज देखील ते तेच सांगत आहेत की आपण धारावट धारावी झोपडपट्टी जी आहे आशिया खंडातली सुप्रसिद्ध झोपडपट्टी, ती आपण त्याचा विकास आपण केला पाहिजे. म्हणजे शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे देखील असं म्हणायचे की आम्ही भूषणाने काय सांगतो की आशिया खंडातली सगळ्यात मोठी झोपडपट्टी आमच्या mumbai मध्ये आहे. हे आम्हाला जिथं भूषण म्हणजे तिथं जिथं आपल्याला म्हणजे वाईट वाटलं पाहिजे ते दूषण आहे, पण त्याला आपण भूषण म्हणतोय, ते कुठेतरी नष्ट केलं पाहिजे म्हणून प्रयत्न केला गेला पाहिजे. मग झोपडपट्टी ही त्याचा झोपडपट्टीचा विकास झाला पाहिजे, पुनर् झोपडपट्टी योजनाच शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी तत्कालीन मुख्यमंत्री मुख-, sharadpawar यांना सादर केली होती. आता त्या झोपो योजनेचं काय झालेलं आहे, कशा प्रकारे राजकारण होतंय, उद्योजक कसे घुटलेले घुसलेले आहेत त्याच्यामध्ये, राजकारणी हेच कसे उद्योजक झालेले आहेत, तेच कसे बिल्डर झालेले आहेत, तेच कसे विकासक झालेले आहेत, मग कशा प्रकारे हत्या घडतात आहे.
हे काही नव्यानं नाही, अलीकडच्या काळात एक हत्या मोठी घडलेली आहे. ह्या सगळ्या हत्या घडतात आहे. एवढं मोठं असं काय आहे की लाखो कोटी रुपयांचं ते कंत्राट आहे आणि गौतम अदानींना ते मिळालेलं आहे, त्यांनी ते मिळवलेलं आहे आणि त्यांना ते दिलेलं आहे, हे काही समजा. मग आता ते एक विषय झाला. मग ज्या वेळेला भंडारासारख्या जिल्ह्यामध्ये ज्या वेळेला प्रफुल्ल पटेल हे जे राष्ट्रवादीचे खास नेते आहेत, ज्यांच्यावर ईडीची धाड वगैरे, अमुक घोटाळा तमुक घोटाळा, दाऊद दाऊदचा तो मित्र इक्बाल मिर्ची, त्याच्यावरचे संबंध, त्याच्यावरची संपत्ती, ही सगळी चौकशी झालेली, आता ते निष्कलंक ठरलेलं आहे. त्यांच्या तिथं गोंदियाला ज्या वेळेला त्यांनी त्यांच्या वडिलांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने कार्यक्रम ठेवला होता, त्यामध्ये sharadpawar असं म्हटले होते की असे उद्योजक इकडे जर आले तर इथला विकास होऊ शकतो, इथं काही नवनिर्मिती होऊ शकते, मग ते तुम्ही जर परवानगी दिली तर मी बोलतो. आणि खरंच ते गौतम अदानींनी खूप मनावर घेतलं आणि तिथं त्यांनी भंडारा या जिल्ह्यामध्ये तिकडे गोंदिया भंडाराला त्यांनी ऊर्जा प्रकल्पाला सुरुवात केलेली आहे. तीन हजार मेगावॅटचा ऊर्जा प्रकल्प, आता तो काही बारा हजार वगैरे याच्यापर्यंत तो जाऊ शकतो. सगळीकडे त्यांनी स्वतःच बस्तान असं बसवलेलं आहे. सांगायचं तात्पर्य असं आहे की sharadpawar असो, देवेंद्र फडणवीस असो, गौतम अदानी असो, बॅनर्जी असो, कुणी असो, यांना उद्योजक हाताशी लागतोच. म्हणजे पूर्वी जसे राजे महाराजे काय करायचे, सावकाराकडून कर्ज घ्यायचे. आपण अनेक कहाण्या आहेत त्याच्या ऐकलेल्या आहेत. मग आता ते दंतकथा आहेत का, ते आख्यायिका आहेत का, ही वस्तुस्थिती इतिहासकार देखील म्हणतात की त्यांनी सावकारी कर्ज घेतलं होतं, अमक्यांनी कर्ज घेतलं होतं, यांनी कर्ज घेतलं होतं, हे सगळं आपल्याला वाचायला मिळतं. मग राजकारणी काय करतात हे, हे काय करतात की शासनाला तर काय थेट कर्ज घेण्याच्या ऐवजी आपल्याला काय पीपीपी करावं लागेल, पब्लिक प्रायव्हेट प्राय हे करावं लागेल, बी बिल्ड अँड ट्रान्सफर, या अशा प्रकारच्या योजना राबवून आपल्याला करावं लागणार आहे. म्हणून किती लाख किलोमीटरचे रस्ते असतील वगैरे ते सगळं होतंय. आता आपण ते जर उदारीकरण धोरण, खाजगीकरण वगैरे एकोणीसशे एक्क्याण्णव नंतरचं आलेलं, मग ते कसं योग्य आहे वगैरे वगैरे, त्याला जरी आपण मान्यता दिली म्हणजे त्या हे हे याच्यामध्ये गैर काहीच नाही आहे. कारण म्हणजे टाटा, बिर्ला, अंबानी हे सगळे जे बाकीचे जे उद्योजक आहेत ते काय करतात, हेच उद्योग करतात. आता कुणी लाच घेतं, कुणी घेत नाही असं म्हटलं जातं. निदान आत्मचरित्रांमधून तरी तसं ते बघायला मिळतं. प्रत्यक्षात काय वस्तुस्थिती असते ते त्या बसलेल्या सत्तेवर मांड ठोकलेल्या राजकारण्यांना माहिती असते. अनेक उदाहरणं आहे. म्हणजे एनरॉन असेल म्हणजे ते एकदा एनरॉन त्यांनी उभं करायचं म्हणायचं, यांनी सांगायचं आम्ही अरबी समुद्रात बुडवू, पुन्हा सत्तेवर आल्यावर काय म्हणायचं, एनरॉनचा पुनर्जन्म झाला पाहिजे, मग ते नंतर बुडतं वगैरे, ते सगळे प्रकार आपण उघड्या डोळ्यांनी पाहत असतो, पण आपण काहीच करू शकत नसतो. कारण पारदर्शी सरकार असं जाहिरात केली जाते, परंतु खरं जे बाहेर यायला पाहिजे ते कधीच बाहेर येत नाही. आकड्यांचा घोळ होतो सगळा, तो आपण बघत असतो. आता मुद्दा असा आहे की आता दिल्लीमध्ये म्हणजे तिसरा जो मुद्दा दुसरा जो मुद्दा आहे, कोणता मुद्दा की आघाडीमध्ये आता बिघाडी होणार. राहुल गांधी यांचं नेतृत्व हे अगदीच नको नकोसं झालेलं आहे, कारण ते गौतम अदानी मोदी भाई भाईच्या पलीकडे ते काही राजकारण करायला तयार नाहीत. त्याच्यामुळं ज्या शरद पवारांनी असं म्हटलं होतं की हिंडेनबर्ग असो किंवा बाकीचे काय प्रकरण असो, आपण गौतम अदानीचं कर्तृत्व पाहायला पाहिजे. सर्वोच्च न्यायालयामध्ये ते हिंडनबर्ग प्रकरणामध्ये जी काही चौकशी समिती नेमलेली ती पुरेशी आहे, त्यासाठी संयुक्त संसदीय समितीची काय गरज आहे, जेपीसीची काय गरज आहे, असं त्यांनी गौतम अदानींच्याच एन डी टी व्हीला दिलेल्या मुलाखतीमध्ये त्यांनी म्हटलेलं होतं. मग आता हे सगळं घडतंय. मग आता राहुल गांधी जर आपला हेका सोडायला तयार नाही, ममता बॅनर्जींनी त्यांना दोन अडीच वर्षामध्ये अनेकदा असं सांगितलेलं आहे की तुम्ही फक्त तो मुद्दा लावून धरू नका, तुम्ही बाकीचे लोकांचे मुद्दे घ्या, तुमचं राजकारण म्हणजे नेते म्हणून या, असं त्यांनी आव्हान केलं होतं. मग ते, ते ममता बॅनर्जी म्हणजे एकदम कसं आहे, एकदम त्यांचा पारा ताबडतोब चढत असतो, मग त्या स्पष्ट बोलणाऱ्या नेत्या. मग आता शरद पवारांनी का री ओढली ममता बॅनर्जीची? आत्ता तिथं दिल्लीमध्ये त्यांच्या शरद पवारांच्या निवासस्थानी म्हणा कुठे ती बैठक चालू आहे, त्याच्यामध्ये काय निर्णय व्हायचा तो होईल, आघाडीची काय बिघाडी व्हायची ती होईल. आता तिकडे इकडे काय maharashtra त eknthshinde असो, devendrafadnavis असो, uddhavthackeray असो, कुणीही असो, गौतम अदानींना कशाचाही काही फरक पडत नसतो, कारण की कैसा पैसा बोलताय. जसं शाहरुख खानच्या एका चित्रपटामध्ये हर कोई धंदा बुरा नहीं होता, धंदा करना चाहिए, हेच धंदे धंदे करणाऱ्या माणसाला माहिती असतं. आणि म्हणजे जसं राजकारणामध्ये साम दंड भेद सगळं असतं, मग जो एवढा मोठा अफाट उद्योग समूह, एवढा अफाट आपलं साम्राज्य निर्माण करत असताना सगळे सगळ्या प्रकारचे उद्योग करत करावे लागतात. मग लाच देणं असेल, काय काय उद्योग करणं असेल, ते सगळे उद्योग म्हणजे कुणाला लापता करणं असेल किंवा लाच देणं असेल, हे सगळे उद्योग केले जातात. आणि मग सर्वसामान्य जो माणूस आहे, जो सर म्हणजे पोटा म्हणजे ज्याची भुके पोटी, ज्याची ज्याचं पोट पाठीला चिकटलेलं आहे, त्याचा आणि ह्या विश्वाचा काही संबंध नाही. अठरा विश्वे दारू दारिद्र्य असलेल्या भारतामध्ये इतक्या टोकाची आर्थिक विषमता आहे की ती कधीही भरून येणार नाही. कारण मूठभर धनाढ्य जे आहे ते अब्जाधीश आहे, डॉलर आहे, त्याची आकडेवारी भरपूर काही प्रसिद्ध होत असते. त्या याच्यामध्ये राजकारण हे चालू असतं आणि त्या राजकारणामधलं अर्थकारण देखील चालू असतं. आणि हे जोपर्यंत साठगाठ बांधलेली आहे तोपर्यंत गौतम अदानींच्या केसालाही धक्का लागणार नाही. आणि तो कारण की गौतम अदानी हे काय करतात, रोजगार निर्मिती करतात.
मग त्याची आकडेवारी येत असते, किती हजार लोकांना रोजगार दिला. खरं तर तो काहीच रोजगार देत नाही, ते सगळीकडे ते आपले बाहेरच पसार होतात वगैरे असंही काही बोललं जातं. अनेक गोष्टी आहेत. अभ्यास पूर्ण मांडणारे याच्या अर्थकारणी जे आहेत किंवा अर्थतज्ञ म्हणून जे काही काम करतात त्यांच्याकडे सगळी आकडेवारी आपल्याला सगळीकडे उपलब्ध आहे. तुम्ही गुगल केलं की सगळं धडधड आपल्याला मिळत असतं. तर थोडक्यामध्ये हे आहे की आता गौतम अदानींना आता महारा भारतामध्ये तर राजाश्रय आहेच, maharashtra त देखील तो मिळालेला आहे. त्याच्यामुळं कसं आहे की maharashtra आता कधीही थांबणार नाही. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.